नमस्कार, मी सुजित. आपण पाहत आहात आपला आवाज. कोपर्डी येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून निर्घृणपणे करण्यात आलेल्या खुनाच्या निषेधार्थ आज शिरूर येथील तहसील कार्यालयावर सर्वपक्षीय निषेध मोर्चा काढण्यात आला होता. पुरोगामी महाराष्ट्रात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. स्त्री जन्माचे स्वागत करत असताना या अल्पवयीन कन्येला जर संरक्षण मिळत नसेल तर त्याचा काय उपयोग असा सवाल करत रक्षण करण्यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे व खून करणाऱ्या नराधमांना कठोरातले कठोर शासन झाले पाहिजे या मागणीचे निवेदन शिरूर पंचायत समितीच्या सदस्या दीपाली शेळके यांच्या हस्ते तहसीलदार राजेंद्र पोळ व पोलीस निरीक्षक दयानंद गावडे यांना देण्यात आले. या निषेध मोर्चामध्ये शिरूर येथील सर्वपक्षीय नेते, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर पाहूयात आपला आवाजचे शिरूर तालुका ब्युरो चीफ अभिजित आंबेकर यांचा हा रिपोर्ट.
ही जी घटना घडली आहे, दिल्लीत झाली होती, लोणावळ्यात झाली, बऱ्याच अशा घटना घडतात ज्या उघडकीस येतात, काही नाही येत. माझं एवढंच सांगणं आहे, ज्याच्यावर ही घटना घडते ती मुलीची कळकळ आहे, त्याच्या आई वडील आणि त्यांचे परिवार जेवढे असतील त्यांच्यावर ही खरी घटना घडलेली असते. आपण येणारे खूप अगदी आज जिव्हाळ्याने आलोय, पण किती दिवस, अगदी महिनाभर, पंधरा दिवस याच्या व्यतिरिक्त.
कडे आपण म्हणतो की स्त्रीजन्माचं स्वागत करायला पाहिजे, स्त्रीजन्माचं स्वागत करणं गरजेचं आहे, परंतु स्त्रीजन्माचं स्वागत करून देखील आमच्या या कन्यांना जर संरक्षण मिळत नसेल, काही कळ्या उमलण्यापूर्वीच खुडल्या जात असतील, तर आमच्या या माता भगिनी स्त्रीजन्माचं स्वागत देखील आनंदाने कसं करणार? कारण आता हे एक चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर माझी शासनाला, राज्यकर्त्यांना विनंती आहे, प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की या नराधमांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा होण्यासाठी आपण प्रयत्न करा.
आरोपींनी जे कृत्य केले आहे ज्या घट या घटनेत त्या आरोपींना फाशीची सजा होईल असे ह्या उद्देशानं हा निषेध काढण्यात आलेला आहे. आणि मी प्रशासनाला सांगू इच्छित आहो की आज हा जो मोर्चा काढलेला आहे, आज मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. उद्या कदाचित या आरोपीस जर सक्त अशी शिक्षा झाली नाही तर आम्ही पुन्हा एकदा शिरूर शहर सर्व पक्षाच्या वतीनं व सर्व संघटनेच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू.
जे प्रकरण झालेलं आहे, मुलींवर, लहान मुलींवर जे अत्याचार झालेला आहे, त्यांचे या ठिकाणी मी शिरूर तालुका निवेदक संघटनेच्या वतीनं उपाध्यक्ष या नात्याने संजय बारोकर असतील, आमचे निवेदक संघटने सतीश कर्डे असतील, सर्व निवेदक संघटनेच्या वतीनं त्याचा निषेध नोंद करतो.
तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी अल्पवयीन मुलीवर अत्याचार व खून घडला. या घटनेच्या निषेधार्थ आज शिरूर शहरातील सर्व पक्षीयांच्या वतीने भव्य असे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात महिलांचा सहभाग हा लक्षणीय होता. शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीतून या मोर्चाला सुरुवात होऊन शिरूर तहसील का कार्यालयामध्ये तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व पक्षाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. कॅमेरामन अनिल सोनवणेसह शिरूर अभिजित आंबेकर, आपला आवाज.